I B seven news, आवाज नव्या युगाची.
परभणी न्यायालयीन कोठडीत एकाचा संशयास्पद मृत्यू. आनंदराज आंबेडकर यांनी घेतली परभणी प्रकरणात उडी. उद्या सोळा डिसेंबरला महाराष्ट्र बंदचे आव्हान. परभणी प्रकरणात वडार समाजाचा कार्यकर्ता फुलेशाहू आंबेडकरी चळवळीशी जोडलेला होता. श्री शिवाजी लॉ कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. शंकरनगरमध्ये किरायाने तो राहत होता. वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांच्या समवेत त्याची रोज रमेशच्या हॉटेलवर नगरपालिकेचे नाव भेट होत असे. त्याचा दगडफेकीशी काही संबंध नव्हता. तो असाच हॉटेलवर बसला होता. पोलीस आले, त्याला उचलले. दगडफेकीचे गुन्हे दाखल झाले. नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या आरोपीच्या यादीत नंबर वीसवर सोमनाथ सूर्यवंशी याचे नाव आहे. दोन दिवसाचा पी सी आर, दोन दिवसाचा एन सी आर मिळाला होता. आज ही दुःखद वार्ता कानी पडली. सोमनाथ सूर्यवंशीचा कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या प्रकरणात रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी उडी घेतली आहे. त्यांनी पोलिसांवर उद्रेक व्यक्त करीत महाराष्ट्रातील जनतेला उद्या महाराष्ट्र बंदचे आवाहन केले आहे. Bureau report, I B seven news, Parbhani.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम.